मी तुम्हाला सांगतो, तुमच्या एका मताच्यामुळे भिवंडी कल्याणची मेट्रो आली. तुमच्या एका मताच्यामुळे आमच्या भगिनींना गॅस सिलेंडर मिळाला. चार कोटी अडतीस लाख आमच्या लोकांना घरं मिळाली. बारा कोटी लोकांना शौचालय मिळालं. या कल्याणमध्ये कल्याण शहराचं स्मार्ट सिटीमध्ये समावेश झाला. हे केवळ आणि केवळ देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्यामुळे झालं. मला आपल्याला सांगायला आनंद आहे, मी गेल्या अनेक दिवसापासून प्रचार रॅलीमध्ये फिरत आहे. मी प्रचार रॅलीमध्ये फिरत असताना वाड्याला गेलो. वाड्याला आपल्या एका कार्यकर्त्यांच्या वडिलांना विचारलं की काका कोणाला मत देणार? त्यांनी सांगितलं मी कशाला सांगू, अरे काका सांगा, आपल्या घरचा विषय आहे. बोलते मी मोदींना मत देणार. त्यांच्या समोर मी उमेदवार आहे आणि ते सांगतात मी मोदींना मत देणार. मी विचारलं काका का मोदींना मत देणार? त्यांनी सांगितलं रेशन फुकट, गॅस फुकट, घर फुकट, औषध फुकट आणि सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर सांगितलं मी शेतकरी शेतकरी आहे. मी गेल्या अनेक वर्षापासून शेती करतो. शेती केल्यानंतर वर्षाअखेरीस भात विकावा लागतो. माझ्या खात्यामध्ये आतापर्यंत भात विकून कधीही बारा हजार रुपये माझ्या खात्यात आले नव्हते, पण आता मोदीजींनी किसान सन्मान योजना आणली आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी नमो किसान सन्मान योजना आणली. या दोन्ही योजनांच्या माध्यमातून माझ्या खात्यामध्ये आता बारा हजार रुपये शिल्लक राहायला लागले, म्हणून मी मोदींना मत देणार. ही सामान्य माणसाची जी भावना आहे हे निश्चितपणाने मोदीजींचं सरकार तिसऱ्यांदा येण्यासाठी तयार असलेली मानसिकता आहे. आणि मोदींना मत का द्यायचं? मोदींना मत का द्यायचं? तर युक्रेनमध्ये अटकलेल्या एकवीस हजार विद्यार्थ्यांच्या पालकांना जाऊन विचारा. मी तुमच्या आशीर्वादाने मला दोन विमानांना रिसीव्ह करण्याची संधी मिळाली. मोदीजी किती ताकदवर आहेत हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. दोन्ही देशांना सांगून युद्धबंदी केली आणि आपल्या एकवीस हजार विद्यार्थ्यांना युक्रेनमधून देशात आणण्यासाठी मोदीजींनी आपले चार मंत्री पाठवले. मी जेव्हा विमान रिसीव्ह करण्यासाठी गेलो एअरपोर्टवर, त्यावेळेला त्या विद्यार्थ्यांशी संवाद साधताना त्यांना मी विचारलं, काय तुम्हाला काही त्रास झाला का? त्यांनी सांगितलं आम्हाला काडीचा त्रास झाला नाही, सगळी आमची व्यवस्था नीट केली, आम्हाला असं वाटतच नव्हतं की आम्ही युद्धभूमीतून आलो. त्यांनी सांगितलं आम्हाला सांगितलं गेलं होतं जेव्हा तुम्ही घरातून निघाल तेव्हा हातात तिरंगा घेऊन निघा.
हातात तिरंगा घेतल्यानंतर जी गाडी येईल ती तुम्हाला गाडी एअरपोर्टवर सोडील, गाडी नाही मिळाली तर पायी या, तुम्हाला कोणी अडवणार नाही. त्यांनी सांगितलं, साहेब आम्ही तर भारतातलेच आहोत, पण आम्ही जेव्हा निघालो तेव्हा आमच्या सोबत पाकिस्तानचे विद्यार्थी जेव्हा हातात तिरंगा झेंडा घेऊन निघाले तेव्हा आम्हाला आमच्या देशाच्या प्रधानमंत्र्यांची ताकद काय आहे ती समजली. ही ताकद देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीची आहे. ही ताकद अशी नाही, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ज्या प्रधानमंत्र्यांचा ऑटोग्राफ मागतात ते आपल्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आहेत. ऑस्ट्रेलियाचे प्रधानमंत्री ज्यांना बॉस बोलतात ते आपल्या देशाचे प्रधानमंत्री आहेत. आणि पेरू देशाचे पंतप्रधान पायाला हात लावून नतमस्तक होऊन चरण स्पर्श करून मोदीजींना नमस्कार करतात. ही मोदीजींची आपली ताकद आहे. आणि अतिशय नम्रपणाने मोदीजी सांगतात की हा माझा सन्मान नाही, माझ्या एकशे चाळीस करोड देशवासियांचा सन्मान आहे. मुख्यमंत्री साहेब माझा फॉर्म भरायला आले होते, त्यावेळेला एका पत्रकाराने मला विचारलं की एवढ्या मोठ्या संख्येने तापत्या उन्हामध्ये एवढी जनसंख्या आलेली आहे, याच्यावर काय तुम्ही सांगाल? मी त्यांना सांगितलं, सूर्य काय तापला असेल, सूर्यापेक्षा जास्त महायुतीचे आमचे कार्यकर्ते तापलेले आहेत. आणि कशासाठी तापले आहेत तर तिसऱ्यांदा पुन्हा नरेंद्र मोदी यांना प्रधानमंत्री करण्यासाठी तापलेले आहेत. आणि म्हणून आज इथून मोदीजींचा संदेश घेऊन जाताना आपल्याला हॅट्रिक करायची आहे, नुसती हॅट्रिक करायची नाही, तर अशा पद्धतीने मतदान करायचं आहे की येणाऱ्या काळामध्ये कल्याण आणि भिवंडी लोकसभेमध्ये महायुतीचा दबदबा असला पाहिजे. तीन वर्षाचे अठराशे पंचवीस दिवस असतात, मी अठराशे चोवीस दिवस तुम्हाला मागत नाही. अठराशे चोवीस दिवस आपण आपल्यासाठी, आपल्या कुटुंबासाठी, आपल्या परिवारासाठी जगत असतो, आपल्या समाजासाठी जगत असतो. पण एक दिवस, फक्त एक दिवस देशासाठी शंभर टक्के मतदान करून देशासाठी मतदान करावं. जाता जाता आपल्याला एवढंच सांगेन की जय श्रीराम आपण सगळेच बोलतो, पण जिंदगी में दो बातें कभी न जाना भूल, जिंदगी में दो बातें कभी न जाना भूल, एक धनुष्य, दूसरा कमल का फूल. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
एकदा हात उंचावून आपल्या हक्काच्या माणसाकरता, हक्काच्या उमेदवाराकरता आपण पाठिंबा दर्शवूया. धन्यवाद. आणि आता माननीय श्री रामदास आठवलेजी, केंद्रीय राज्यमंत्री, सामाजिक न्याय तथा अधिकारिता यांना मी या ठिकाणी संबोधनाकरता आमंत्रित करते.
उपस्थित बंधू आणि भगिनीनो, इस चुनाव में हम नहीं मानेंगे हार. इस लोकसभा के चुनाव में हम नहीं मानेंगे हार, हम करेंगे चार सौ पार.
इंडी आघाड़ी की होने वाली है हार, इंडी आघाड़ी की, महाविकास आघाड़ी की होने वाली है हार, फिर क्यों नहीं करेंगे हम चार सौ पार? हे या महाराष्ट्रातली महाविकास या महाराष्ट्रातली महाविकास आघाडी आहे घमंडी. या महाराष्ट्रातली महाविकास आघाडी आहे घमंडी, म्हणूनच कपिल पाटील निवडून आणणार आहेत भिवंडी. एकनाथ शिंदे यांनी आपली तलवार केलेली आहे म्यान तुमच्यासाठी. एकनाथ शिंदे यांनी आपली तलवार केलेली आहे म्यान, म्हणूनच श्रीकांत शिंदे निवडून आणणार आहेत कल्याण. ही निवडणूक अत्यंत महत्वाची आहे बंधू आणि भगिनींनो. या देशाला विकासाच्या दिशेनं घेऊन चाललेल्या नरेंद्र मोदींचा रथ अडवण्यासाठी हे बगल बच्चे हा विकासाचा रथ रोखण्यासाठी पुढे पुढे येत आहे. पण याद राखा, नरेंद्र मोदींचा रथ सुरक्षित ठेवण्यासाठी पुढे जाण्यासाठी आम्ही सर्वजण, एकनाथ शिंदेजी, देवेंद्र फडणवीसजी, अजितदादा पवार साहेब, मी, आम्ही सर्वजण या रथाला वेगवानपणे पुढे घेऊन जाण्यासाठी आम्ही पुढे चाललेलो आहोत. याद राखा, या रथाला अडवण्याचा प्रयत्न केलात तर आम्ही तुम्हाला आडवं केल्याशिवाय अजिबात राहणार नाही. या देशामध्ये एवढा मोठा विकास झाला, या देशामध्ये मेट्रो ट्रेन आली, अनेक शहरामध्ये रोड अत्यंत चांगले झाले, नॅशनल हायवे मोठ्या प्रमाणामध्ये देशामध्ये अत्यंत चांगले चकचकीत झाले. चंद्रावर आम्ही जाऊन पोहोचलो, चांद्रयान आमचं यशस्वी झालं. आणि नरेंद्र मोदींच्या काळामध्ये जी ट्वेंटीची अध्यक्षता आपणाला मिळाली, जगाने वाहवा केली आपली. दहाव्या इकॉनॉमीच्या नंबरवरून आम्ही पाच नंबरवर आलेलो आहोत. ऐंशी कोटी लोकांना फ्रीमध्ये धान्य देण्यात येत आहे. आणि अशा पद्धतीनं अनेक कामं जी आहेत, अनेक कामं नरेंद्र मोदींच्या काळामध्ये सक्सेस होत आहेत. कोण म्हणतो या देशाचं संविधान बदलणार आहे? याद राखा, या देशाचं संविधान बदलणार आहे अशी भाषा केलीत तर तुमचं तोंड फोडल्याशिवाय आम्ही अजिबात राहणार नाही. या देशाचं संविधान कोण बदलू शकतो? माझ्या बाबांनी, बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं संविधान लिहिलेलं आहे ड्राफ्टिंग कमिटीचे चेअरमन म्हणून. या देशाचं संविधान कोणालाच बदलता येणार नाही, भूमिका नरेंद्र मोदीजी मांडतायत.
आम्ही सर्वजण महायुतीचे एनडीएचे लोक आम्ही मानतो आहोत, तरी सुद्धा आमचा राहुल बाबा म्हणतोय की संविधान बदलणार, संविधान बदलणार. या देशाचं संविधान कुणीच बदलू शकत नाही. माझ्या दलित बांधवांना माझं नम्र निवेदन आहे, या देशाचं संविधान कुणालाच बदलता येणार नाही. या देशाचं संविधान जगामध्ये सर्वश्रेष्ठ संविधान आहे. आपली लोकशाही अत्यंत समृद्ध लोकशाही आहे. आपल्याला माहित आहे की एकदा माननीय अटल बिहारी वाजपेयींचं सरकार एका मतामध्ये हरलं होतं. या देशाच्या लोकशाहीला one man one vote one value, एका माणसाच्या एका मताला एकच किंमत, अशा पद्धतीचे संविधान आहे. त्यामुळे कोण म्हणतो या देशाची लोकशाही धोक्यात आलेली आहे? हे सगळे इंडिया आघाडीवाले खोक्यात आहेत. या देशाच्या लोकशाहीला धोक्यात कोणी आणू शकत नाही. आणि नरेंद्र मोदीजी अत्यंत चांगलं काम करतायत. नरेंद्र मोदीजी या देशामध्ये अत्यंत लोकप्रिय नेते आहेत. देशामध्येच नव्हे, जगामध्ये. जगामध्ये ज्यावेळेला सर्वे झाला त्यावेळेला शहात्तर टक्के लोकांनी नरेंद्र मोदींच्या नावाला पसंती दिली. जगामध्ये ज्या नरेंद्र मोदीजी वाहवा होते त्यांच्या विरोधामध्ये बोला, तुम्हाला बोलण्याचा अधिकार आहे लोकशाहीमध्ये, मतं मिळवण्याचा अधिकार आहे, परंतु फालतू बडबड करण्याची गोष्ट अजिबात तुम्ही करू नका. हे रोज रोज अशा पद्धतीचे चुकीचे शब्द वापरतायत, गद्दार गद्दार म्हणून आम्हाला संबोधतायत. माननीय उद्धव ठाकरेजींना माझा सवाल आहे की तुम्ही बीजेपी सोबत जायला हवं होतं, पण त्यावेळेला तुम्ही गेला नाहीत. त्यावेळेला तुम्ही गद्दारी केली नाही का? त्यावेळेला तुम्ही गद्दारी केली आणि एकनाथ शिंदेना सारखं म्हणताय तुम्ही गद्दारी केली, गद्दारी केली. तुम्ही जर त्याच वेळेला बीजेपी सोबत आला असतात तर उद्धवजी धनुष्यबाण तुमच्या हातातून गेलं नसतं. त्याला तुम्ही जबाबदार आहात. बाळासाहेब ठाकरेंच्या विरोधामध्ये जाऊन तुम्ही असा निर्णय घेतलात. याद राखा, तुम्ही बाळासाहेबांचे जरूर तुम्ही सुपुत्र आहात, पण बाळासाहेब ठाकरे यांच्या विरोधामध्ये तुम्ही निर्णय घेतलात काँग्रेस राष्ट्रवादी सोबत जाण्याचा. हा निर्णय अत्यंत चुकीचा होता तुमचा. या तुम्हाला परत यायचं असेल तर या, यायचं नसेल तर येऊ नका. आम्हाला काय आवश्यकता नाही. एकनाथ शिंदे आलेले आहेत, चौदा आमदार घेऊन तुम्ही बसा, आमच्याकडे तर चाळीस आमदार आलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला एवढंच सांगणं आहे की नरेंद्र मोदीजी देशातले अत्यंत ऍक्टिव्ह असणारे प्रधानमंत्री आहेत. काल वाराणसीमध्ये त्यांचा फॉर्म भरण्यासाठी एकनाथ शिंदेजी, मी, प्रफुल्ल पटेलजी आम्ही होतो. कुणाचा अपमान करण्यासाठी असं काही केलं नाही. शिवाजी महाराजांचा जो फेटा होता तो प्रफुल्ल पटेल यांनी आणला होता.
आणि त्याने एका चांगल्या भावनेनं तो ते त्या त्यांच्या डोक्यावरती घातला. पण त्याच्यावर तुम्ही टीका टिप्पणी करण्याचा प्रयत्न करताय, बरोबर नाहीये. काय मोदीजींनी काय तो फेटा आणायला तर सांगितला होता, पण आणला आणला एक भावना होती. प्रफुल्ल पटेल यांची भावना होती की शिवाजी महाराजांचा जो फेटा आहे तो फेटा त्यांना घालावा. नाटकामध्ये जे लोक शिवाजी महाराजांची भूमिका करत असतात ते ते फेटे वापरतात. आणि म्हणून या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये माननीय प्रधानमंत्री येणार आहेत. माझं दलित बांधवांना, बौद्ध बांधवांना आव्हान आहे की या ठिकाणी कपिल पाटील अत्यंत ऍक्टिव्ह असणारे आमचे मंत्री आहेत, भिवंडीचे खासदार आहेत, श्रीकांत एकनाथ शिंदे अत्यंत तरुण आहेत, त्यांनी अत्यंत कल्याणमध्ये चांगलं काम केलेलं आहे आणि त्यांना या दोघांना निवडून देण्याचं आवाहन करण्यासाठी आज या ठिकाणी मी इथं आलेलो आहे. त्यामुळे आपला जास्त वेळ न घेता माननीय प्रधानमंत्री दोनच मिनिटांमध्ये या ठिकाणी येणार आहेत. आपण आल्यानंतर जोशामध्ये त्यांचं स्वागत करायचं आहे. एवढंच या प्रसंगी बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
माननीय खासदार श्री सुनील तटकरेजी.
विराट सभेला संबोधित करण्यासाठी उपस्थित असलेले, ज्यांच्या आगमनाचे आपण सारेजण वाट पाहतो आहोत, ते देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, सर्व सन्मान्य व्यासपीठ आणि अभूतपूर्व संख्येने जमलेल्या माझ्या तमाम महायुतीच्या कार्यकर्ते बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, जगाच्या पाठीवरती देशाची प्रतिष्ठा गेल्या दहा वर्षामध्ये उंचावली गेली. विकसित राष्ट्रांच्या मालिकेमध्ये तुमच्याने माझ्या भारताला गौरवशील स्थान त्या ठिकाणी मिळालं. मोदी साहेबांच्या कर्तृत्वाचा आलेख उभ्या भारताने जगभरामध्ये त्या ठिकाणी अनुभवला आणि आज धर्म आणि जात याच्या नावावरती विभाजन करत माणसा माणसामध्ये अंतर निर्माण करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न इंडिया आघाडीच्या माध्यमातून केला जातो आहे. संविधान संसदीय लोकशाही प्रणाली व्यवस्था डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली आणि आज संविधान बदललं जाणार अशा प्रकारची अभयी त्या ठिकाणी उठवत आंबेडकरी चळवळीच्या मनामध्ये, जनतेच्या मनामध्ये एक संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केवळ मतांच्या लाचारीसाठी या ठिकाणी केला जातो आहे. अल्पसंख्याक समाजामध्ये सुद्धा तशाच प्रकारचं वातावरण निर्माण करत या देशाच्या संसदीय लोकशाही प्रणाली व्यवस्था अखंडता, एकात्मता, सार्वभौमत्व टिकवण्याचा प्रयत्न गेले पंच्याहत्तर वर्ष अविरतपणे त्या ठिकाणी केला गेला. त्याला छेद देण्याचा प्रयत्न दुर्दैवाने तुमच्या आणि माझ्या महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी केला जातो आहे. मोदी साहेबांनी नेतृत्व स्वीकारल्याच्या नंतर गेल्या दहा वर्षामध्ये देशाने नेतृत्व पद्धतीची प्रगती केली. प्रचंड प्रमाणाच्या पायाभूत सुविधा आपण अनुभवल्या. एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, अजितदादांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र.
अधिक गतिमान आपल्याला झालेला पाहायला मिळाला. संघराज्याच्या कल्पनेमध्ये देशाची साथ एखाद्या राज्याच्या पाठीमागे असल्याच्या नंतर हा देश किती प्रमाणात प्रगती करू शकतो आहे याचं एकच उदाहरण अटल सेतू. एकवीस किलोमीटर लांबीचा या देशातील सर्वाधिक लांबीचा पूल केवळ पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब होते, देवेंद्रजी या राज्याचे मुख्यमंत्री होते, एकनाथराव तुम्ही त्याला एम एस आर डी खात्याचे मंत्री होतात, त्याच्यामुळे आज आम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळू शकला. अशा प्रचंड पायाभूत सुविधा निर्माण करण्याचं काम पुढच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी केलं जात असतानाच माझी आपल्याला सर्वांनाच विनंती आहे, जगाच्या पाठीवरती अर्थव्यवस्था आपल्याला वाढवायची आहेच, देशाला गतिमान त्या ठिकाणी करायचं आहे, पण माणुसकीचा धर्म अविरतपणाने उभा करत आज ज्या पद्धतीने फूट पाडण्याचा प्रयत्न ही जातीयवादी शक्ती त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करत आहे, त्याला आज आपल्याला सर्वांना त्या ठिकाणी उत्तर द्यावं लागणार आहे. डॉक्टर श्रीकांत शिंदे, कपिलजी पाटील दोन वेळा त्यांनी नेतृत्व केलं. आपल्याला केवळ त्यांच्या विजयाची हॅट्रिक करायची नाही, त्यांच्या विजयाची हॅट्रिक करायची आहेच, पण या देशाच्या खंडप्राय असलेल्या देशाच्या पंतप्रधानपदी पुन्हा एकदा नरेंद्र मोदी साहेबांना बसवत त्यांच्या पंतप्रधान पदाची सुद्धा हॅट्रिक त्या ठिकाणी करायची आहे. आणि मला विश्वास आहे की मुख्यमंत्री महोदय ज्या पद्धतीने आपण काम करतात, देवेंद्रजीची साथ, अजितदादांची साथ या ठिकाणी, रामदासजी आठवले या ठिकाणी आहेत, सर्व सम समुदाय आपल्याला उत्स्फूर्तपणाने प्रतिसाद देत असतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मतदारांना माझी नम्रतेची विनंती आहे की आज आपल्याला धनुष्यबाणावरती मतदान करायचं आहे, भिवंडी लोकसभा मतदारसंघावरती कमळाला त्या ठिकाणी मतदान करायचं आहे. ही जी काही वैचारिक भूमिका आपण त्या ठिकाणी घेतली, महाराष्ट्राच्या व्यापक विकसित करण्याची भूमिका आपण त्या ठिकाणी घेतो आहोत, याच्यासाठी कल्याण डोंबिवलीकरांना, भिवंडीकरांना माझी नम्रतेची विनंती आहे की प्रचंड प्रमाणावरती वीस तारखेला आपण मतदानासाठी बाहेर पडा. गेले दहा वर्षाची काही गौरवशाली आपण प्रगती पाहत आहोत, ती गौरवशाली प्रगती पुढच्या कालावधीमध्ये अधोरेखित करण्यासाठी आपण सर्वांनी मिळून काम करावं एवढी विनंती करतो. आपल्या सर्वांच्या अंतःकरणापासून आभार मानतो आणि माझे विचार थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
धन्यवाद खासदार महोदय. आणि आता भाजपचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष माननीय क्षणातच भारताचे पंतप्रधान यांचं आगमन इथे होणार आहे. मंचावर ते लगेचच येतील.
विश्वगौरव, युग पुरुष, गरीबों के मसीहा, आणि ज्यांना जगातल्या एकशे पंच्याहत्तर देशांनी सर्वोत्तम प्रधानमंत्री म्हणून संबोधित केलं, गौरवान्वित केलं, असे मोदीजी दोन मिनिटांमध्ये व्यासपीठावर येत आहे. मी जेव्हा म्हणेल मोदीजी को जय श्रीराम, जय श्रीराम मी म्हणेल, तुम्ही म्हणायचं मोदीजींना जय श्रीराम. बंधू भगिनींनो, व्यासपीठावर उपस्थित ट्वेंटी फोर बाय सेवन मुख्यमंत्री, एकदा जोरात माननीय एकनाथजी शिंदे यांच्याकरता जोरात टाळ्या वाजवून ट्वेंटी फोर बाय सेवन मुख्यमंत्री, अवेलेबल मुख्यमंत्री, जनतेकरता चौदा कोटी जनतेकरता उपलब्ध मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी. आणि वीस तारखेला वीस तारखेला भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये पंचायत ते पार्लमेंट पर्यंत पंचायत ते पार्लमेंट पर्यंत विकास नामा घेऊन ज्यांनी आपल्या आयुष्यामध्ये संपूर्ण वेळ समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता काम केलं, असे कपिल पाटील साहेबांच्या कमळ चिन्हावर वीस तारखेला प्रचंड बहुमताने विजयी करावं याकरता आपल्याकडे प्रधानमंत्री मोदीजी येत आहेत, आपल्याला संबोधित करणार आहे. सोबत.